Raigad जिल्ह्यातील थोर स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या 112व्या जयंतीनिमित्त Karjat तालुक्यातील मानिवली इथं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जन्मगावी आयोजित या जयंती सोहळ्यात Karjat तालुका आगरी समाज संघटना आणि मानिवली स्मारक समिती फाउंडेशन यांच्या वतीनं हुतात्मा हिराजी पाटील आगरी समाज भूषण पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र घरत यांना हुतात्मा हिराजी पाटील आगरी समाज भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार स्वीकारताना महेंद्र घरत म्हणाले, हुतात्मा हिराजी पाटील यांच्या नावानं मिळणारा पुरस्कार हा माझ्यासाठी सदैव अभिमानाचा क्षण आहे. Karjat तालुक्याची स्वातंत्र्य लढ्यातील भूमिका प्रेरणादायी आहे. या सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे Karjat तालुक्यातील 7 ब्रास बँड पथकाकडून हुतात्म्यांना देण्यात आलेली सलामी आणि अभिवादन. विविध वाद्य सादरीकरणातून हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नवी मुंबई येथील आगरी कोळी युथ फाउंडेशनचे प्रमुख निलेश पाटील, सावळराम जाधव, संतोष पेरणे तसंच आगरी समाज संघटनेचे अनेक मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आगरी समाजातील गुणवंत तरुण चार्टर्ड अकाउंट, डॉक्टर, MPSCद्वारे निवड झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांसह क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या युवकांचा विशेष सत्कार करण्यात आला. सभेत हुतात्मा हिराजी पाटील आणि भाई कोतवाल यांच्या नावानं रेल्वे स्थानकांना नावं देणे, टपाल तिकीट काढणे तसंच स्मारकांवर शासकीय मानवंदना देण्यासंदर्भात महत्त्वाचे ठराव मांडण्यात आले. या जयंती सोहळ्यानं हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण करून देत आगरी समाजाच्या एकतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश दिला. मल्हार पवार, Maharashtra News 24.